लाडक्या बहिणींसाठी 2025 मधली अतिशय महत्त्वाची सूचना. जानेवारीचा हप्ता जर तुम्हाला मिळवायचा असेल तर हे 4 कागदपत्र जमा करावे लागतील, नाहीतर आता महिलांना जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. जानेवारीचा सोडा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल पुढचा कुठलाही हप्ता मिळणार नाही, कारण की आता हे 4 कागदपत्र तुम्हाला जमा करावे लागतील. 2100 रुपयाप्रमाणे मिळू शकतो हा हप्ता, पण ते कदाचित दुप्पटही पैसे तुम्हाला देण्याचा विचार सुरू आहे. पण या 4 नियमांमुळे तुम्हाला 4 कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. 4 कागदपत्र जमा करावेच लागतील. हे 4 कागदपत्र जमा केले नाही तर पुढचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. सोबतच यापुढे येणारा एकही हप्ता तुम्हाला मिळणार नाही. सर्वात प्रथम आपण पाहूयात की ही 4 कागदपत्र कोणते असणार आहे, तुम्हाला ही का जमा करावी लागणार आहे. ऑलरेडी तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला सर्व हप्ते जमा जरी झाले असतील तरी 4 कागदपत्रांची मागणी कशामुळे होते आहेत, कोणासाठी केली जात आहेत, सर्व महिलांना ही कागदपत्रे जमा करावी लागतील का, की काही महिलांना जमा करावी लागतील, कुठून ही कागदपत्र आणायची, कुठे जमा करायची, सर्वात मोठी आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करून टाका, कारण की तुमच्यासाठी अति महत्त्वाची माहिती घेऊन आलोय. कारण की काय होईल, तुम्ही आत्तापर्यंतचे हप्ते जसे जमा झाले तुम्हाला वाटेल की आता पुढचे हप्ते आपोआप जमा होतील, पण थांबा, 4 कागदपत्र तुमच्यापाशी असणं गरजेचं आहे. 2025 आत्ता सुरू झाले, 24 संपले, 25 मध्ये नवे नियम. लाडक्या बहिणींना नवीन अर्जाची देखील मागणी आता होत आहे. 2100 रुपयाचं वाटप सुरू होतोय, तर काही महिलांना दुप्पट पैसे देखील मिळणार आहे. जानेवारीचा लाभ सुरू झालाय. 2 कोटी 40 लाखाहून अधिक महिलांना हा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. पूर्वी 2 कोटी 34 लाखच होत्या, पण आता 17 लाख महिला यात ॲड झाल्या आणि जवळपास 2.5 कोटीहून महिला यामध्ये सुरू आहेत. पण आता महिलांची छाननी केली जात आहे. ज्या महिलांकडे हे 4 कागदपत्र असतील त्यांनाच जानेवारीचा हप्ता दिला जाईल, नाहीतर हप्ता दिला जाणार नाही. तुम्ही लवकरात लवकर पहा, 7 ते 8 दिवसामध्ये, 4-5 दिवसामध्येच तुम्ही हे कागदपत्र तुमच्याकडे जमा करून ठेवा, सादर करा हे 4 कागदपत्र, अन्यथा तुम्हाला जानेवारीचा हप्ता मिळणार नाही आणि यापुढे एकही हप्ता मिळण्यामध्ये खूप अडचण निर्माण होऊ शकते. हे 4 कागदपत्र जमा करा. कदाचित काही यातले कागदपत्र तुमच्या घरात असतील, काही तुम्हाला अपडेट करावं लागतील, तर तुम्हाला देखील तुमच्या अकाउंटला हे पैसे यायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. 4 नवे नियम लागू करण्यात आलेले आहे 2025 मध्ये. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना 4 कागदपत्र जमा करावे लागतील. ज्यांना हे जे 4 नियम आहेत, ज्या अंतर्गत एक कागदपत्राबद्दल नियम आहे, तर त्यासाठीचा व्हिडिओ आम्ही ऑलरेडी बनवून ठेवलेला आहे. तुम्ही चॅनलला व्हिजिट करून ते पाहू शकता. पण 4 कागदपत्र कोणते आहेत ते सर्वप्रथम पाहूयात. कोणत्या महिलांना हे 4 कागदपत्र जमा करावे लागतील ते देखील आता समजून घेणार आहोत. कोणासाठी या नवीन नियमाअंतर्गत हे कागदपत्र द्यावं लागणार आहे, क्लिअर कट ऐका. हे कागदपत्र दिले नाही तर जानेवारीचा हप्ता मिळणार नाही, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून केव्हाचाच हप्ता मिळणार नाही.
तुम्हाला स्वतःहून काही गोष्टी अपडेट करण्याची गरज आहे. फक्त हे 4 कागदपत्र जमा करून द्या, बाकी काहीच गरज नाही. तुम्हाला बऱ्याचशा काही ठिकाणी बँकेमध्ये जावं लागेल, अंगणवाडी सेविकांकडे जावं लागेल आणि 4 कागदपत्र आत्ताच्या आत्ता जमा करून घ्या, अन्यथा तुम्हाला हप्ता 1500 नाही, 2100 रुपये नाही आणि ज्या महिलांना दुप्पट देखील हप्ता मिळतोय तर काही महिलांना 10,500 रुपये देखील मिळणार आहे. पण लक्षात घ्या, नियम लागू झाल्यामुळे 4 कागदपत्रांची अट विशेष ठेवण्यात आली आहे. आता हे कोणते कागदपत्र आहे, कसे जमा करायचे आहेत, कुठून मिळवायचे आहेत, काय करायचं आहे, डिटेल तुम्हाला सर्वप्रथम आपण पाहून घेऊया. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले. पण तुम्हाला किती हप्ते मिळाले असू द्या, पण ही माहिती तुमच्यासाठी खूप गरजेची आहे. तुम्हाला आधीचे मिळाले असतील किंवा नसतील किंवा फॉर्म भरायचा राहिला असेल त्यांनी देखील हा व्हिडिओ पहा, कारण की व्हिडिओच्या शेवटी एक आनंदाची बातमी देखील आहे की ज्यामध्ये 1,30,000 जे आहेत त्यांना कसे मिळणार ते सांगतो. 4 कागदपत्र कोणते कोणते जोडायचे आहे, कुठे कुठे जमा करायचं आहे, फॉर्म भरून उपलब्ध करून घेऊ शकता. पटापट तुम्हाला 4 कागदपत्राविषयी माहिती देतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सर्व बहिणींना आम्ही आश्वासन देतो की जानेवारीचा हप्ता देखील आम्ही जमा करणार आहोत. लाडकी बहिणींना ज्याप्रमाणे डिसेंबरपर्यंत सुरळीचे हप्ते आले तसेच जमा होणार, पण कागदपत्र 4 जे आहेत ते सर्व बहिणींना याचे लागणार आहे. सर्व बहिणींना लाभ मिळणार, फक्त बहिणींनी 4 कागदपत्र जमा करा, सर्वांना लाभ मिळणार आहे. पहा, आपल्याला एक बघायला मिळत आहे की एका व्यक्तीने 50 फॉर्म भरले, एका महिलेने 19 फॉर्म भरले, तर एका पुरुषाने अगदी महिलांच्या नावावरचे 1500-1500 रुपये जमा करून अगदी लाखो रुपयांना गंडा घातला. तर असे व्यक्ती सापडलेले आहे. सरकारचा असा गोंधळ व्हायला नको, गरजू महिलांना पैसे मिळावत आणि कोणावर अन्याय होऊ नये, असं होऊ नये म्हणून सरकारने विशेष नियम लागू केलेत. 4 नवीन जे कागदपत्र आहेत त्याची अत्यंत आवश्यकता आहे, ते तुम्हाला जमा करावे लागतील. जमा केले नाही तर तुम्हाला जसं पूर्वी कोणीतरी 50 फॉर्म भरले, कोणीतरी अशी फसवणूक केली तर ती फसवणूक त्यामध्ये होऊ शकते आणि महिलांचा, गरीब महिलांचा पैसा एखादा कोणीतरी जो विचित्र व्यक्ती आहे तर तो मिळू शकतो. तर त्यामुळे तातडीची सूचना देण्यात आली आहे. 2025ची सगळ्यात महत्त्वाची, मोठी आणि अर्जंट सूचना आहे. पहा, थोडंसं तुम्ही काम करत असाल तर थोडंसं बाजूला ठेवा, शांततेत हा व्हिडिओ ऐका, कारण की पटापट तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र लागणार आहे, कुठे कुठे जमा करायचे आहेत, कसे कसे जमा करायचे आहेत क्लिअर सांगतो. कोणला कोणला कागदपत्र हे लागणार आहे. पण तुम्हाला जरी लागत नसले तर हे कागदपत्र तुम्ही स्वतःकडे जमा करून ठेवा, कारण कधी मागणी होऊ शकतं. पहिलं प्रथम जे कागदपत्र आहे बघा, तर ते पहिलं कागदपत्र जे जमा करायचं आहे ते तुमचं इन्कम प्रूफ आहे. आता पहा, लाडकी बहीण योजनेच्या हमीपत्रात तुम्ही सही करून दिलं आहे की आमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, आमचं जे आहे आमच्याकडे कुठली फोर व्हीलर गाडी नाही आहे किंवा आमच्या घरात कुणी आयकर दाता नाही, हे क्लिअर तुम्ही सही करून दिलेलं आहे. आता आदिती तटकरे मॅडम ज्या बालविकास, महिला व बालकल्याण विकास मंत्री आहे, तर त्या म्हटल्या होत्या की आम्ही कुठेही पडताळणी करणार नाही, पण कंप्लेंट बेस स्क्रुटिनी करणार आहोत. कंप्लेंट बेस म्हणजे कुठून जर तक्रार आली तर तिथे पडताळणी होईल. तर लक्षपूर्वक ऐका, सर्व माता भगिनी ह्या खूप गरजू आहेत, सर्व ज्यांनी अर्ज भरल्या त्या सगळ्या चांगल्या महिला आहेत असं देखील त्या म्हणाल्या, आम्ही पडताळणी केले. पण लक्षपूर्वक ऐका, जर कुणी जर तक्रार केली तुमची किंवा तुमच्या विभागातून जर तक्रार झाली, उदाहरणार्थ तुम्ही कुठल्या तालुक्यातून आहेत, कुठल्या याच्यातून आहे, कोणता तालुका आहे तुमचा, ती कमेंट करा. पण तुमच्या तालुक्यातून जर तक्रार गेली आणि मग त्यावेळेस होऊ शकते तपासणी आणि त्या तपासणीमध्ये तुम्हाला पहिलं डॉक्युमेंट मागवलं जाईल ते म्हणजे इन्कम प्रूफ. इन्कम प्रूफ म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला. तो उत्पन्नाचा दाखला जो आहे तो काढून ठेवा. प्रत्येक वित्तीय वर्षामध्ये उत्पन्नाचा दाखला काढणं गरजेचं असतं. तर तो देखील आता तुम्ही मार्च 2024च्या आसपास म्हणजे जो आहे नवीन आर्थिक वर्षातला उत्पन्नाचा दाखला कृपया काढून घ्या. कारण की जर तुमच्या भागातून जर तक्रार गेली आणि तुमचं नाव जर त्यामध्ये असेल तर तुम्हालाही तुमचं इन्कम सर्टिफिकेट मागितलं जाऊ शकतं. आता हे पहिलं कागदपत्र आहे, तातडीनं तहसीलदार जे आहे किंवा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन उत्पन्नाचा दाखला त्या ठिकाणी काढून घ्या. 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये उत्पन्न असेल तर चालतं, तर लक्षपूर्वक त्याप्रमाणे तुमचं इन्कम प्रूफ त्या ठिकाणी काढून घ्या. तर हे पहिलं कागदपत्र आहे. आता पहिलं कागदपत्र बऱ्याचशा महिलांकडे अजूनही असणार आहे, पण 3 नंबरचं कागदपत्र बऱ्याचशा महिलांकडे मिसिंग आहे, गहाळ झालेलं आहे, त्यामुळे ते फार महत्त्वाचं आहे बा. आता दुसरं जे डॉक्युमेंट ज्यामध्ये असणार आहे तर ते तुमचं आहे आधार कार्ड. तर लक्षपूर्वक ऐका, आधार कार्ड जे आहे तर ते आधार कार्ड जर 10 वर्ष जुनं असेल, जर तुमचं त्यामध्ये फोटो व्यवस्थित नसेल तर फोटो क्लिअर करून घ्या. 10 वर्ष जुनं जर आधार कार्ड असेल तर केंद्र सरकारचा असा नियम आहे की 10 वर्षापूर्वीचं जे जुनं आधार कार्ड असेल तर त्यामध्ये अपडेशन करून घ्या. पत्ता बदलला असेल तर पत्ता चेंज करून घ्या, त्याबरोबर तुमचा फोटो चेंज करून घ्या, तुमचे बायोमेट्रिक्स देखील त्यामध्ये थोडासा बदल होऊ शकतो तर ते चेंज करून घ्या, म्हणजे अपडेशन करून घ्या. पहा, दरवर्षी तुम्ही अपडेशन यामध्ये करणं गरजेचं आहे, तर नक्कीच ते देखील त्या ठिकाणी करून घ्या. यानंतर तिसरं जे आहे बघा, लक्षपूर्वक ऐका. आता तिसरं बऱ्याचशा महिलांचा यामध्ये प्रॉब्लेम आहे तर ती म्हणजे पॅन कार्ड. आता पहा, पॅन कार्ड जे आहे बऱ्याचशा महिलांनी काढून ठेवलेलं आहे, पण पॅन कार्डचा उपयोग काय असतो ते देखील बऱ्याचशा महिलांना माहिती नाही. पण पॅन कार्ड हे तुमच्या उत्पन्नाचं, तुमच्या आयकर, तुमच्या टॅक्सच्या संदर्भातील एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. जसं बँकेचं खातं नंबर असतो, जसा मोबाईलचा नंबर असतो, तसा प्रत्येक व्यक्तीचा एक पॅन नंबर असतो. तर हा पॅन नंबर यामध्ये काही अक्षर आणि काही नंबर्स देखील असतात. तर या पॅन कार्डवरून तुमची कमाई, तुमच्या खात्यात किती पैसे येतात, तुम्ही किती खर्च करता, तुमचं उत्पन्न किती आहे याची डिटेल माहिती मिळत असते. कारण की कुठल्याही बँकेचा अर्ज भरताना पॅन कार्ड घेतलं जातं आणि त्या पॅन कार्ड नंबरला सगळी माहिती तुमची एका सेकंदात माहिती होऊ शकते. त्यामुळे पॅन कार्ड देखील खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. पहा, हे तुम्हाला मागितलं जाईलच का नाही, पण सगळ्याच योजनेसाठी पॅन कार्ड तुम्ही अपडेट करून घ्या. पॅन कार्ड 2.0 आलेलं आहे, तर पॅन कार्ड 2.0 देखील त्या ठिकाणी तुम्ही अपडेट करून घ्यायचं आहे, ज्यामध्ये नंबर तोच राहील, फक्त एक कागद जो आहे ते कागदपत्र थोडंसं वेगळं येईल. तर ते कसं काढायचं ते देखील कमेंट करा, आम्ही लवकरच सांगू. पण पॅन कार्ड तुम्ही तुमचं स्वतःकडे जपून ठेवा. पॅन कार्ड आणि आधार कार्डचं नाव हे सारखं असलं पाहिजे, इथे ते गरजेचं आहे. तिसरं डॉक्युमेंट आहे रेशन कार्ड. रेशन कार्ड जे आहे बघा, रेशन कार्ड तुमचं अपडेट करून घ्या, eKYC ration कार्डची करून घ्या, ज्यासाठीची डेट 31 डिसेंबर ठेवण्यात आली होती, पण अजूनही ते कदाचित चालू असणार आहे. तर रेशन कार्ड जे आहे तर त्याचं ई-पॉस मशीनवर जाऊन सर्व सर्व कुटुंबाने तिथे जायचं आहे राशन कार्ड दुकानामध्ये आणि तिथे जाऊन तुम्ही सगळ्यांनी बोटाचे ठसे ठेवायचे आहेत आणि तुमच्या अशा प्रकारे त्याची eKYC करून घ्यायची आहे, आधार नंबरला त्याचं लिंकिंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे 3-4 डॉक्युमेंट जे आहेत आणि चौथं म्हणजे यानंतर जे महत्त्वाचं जे आहे तर ते बँक खातं आहे. तर बँक खातं हे अतिशय महत्त्वपूर्ण, त्याच्यामध्ये काहीतरी बॅलन्स ठेवा, त्याच्यामध्ये कुठले कर्जाचे हप्ते चालले असेल तर ते भरून ठेवा. कारण की पहा, तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत, हे 4 महत्त्वाचे कागदपत्र आहेत किंवा या 4 गोष्टी आहेत, तर त्या तुम्ही अपडेट करून ठेवा, पाहिजे ते म्हणजे करून ठेवा. कारण काय, प्रत्येकाला तो विचारणार नाही, प्रत्येकाला मागवणार नाही, पण ज्या भागातून हे येईल, ज्या भागातून तक्रार येईल, ज्या भागातून तक्रारी सदृश्य त्यांना त्या ठिकाणी एक विनंती अर्ज जाईल, तर त्या ठिकाणी नक्कीच पडताळणी होऊ शकते असं त्यांनी देखील अधोरेखित केलेलं आहे. तर त्यामुळे तुमच्या भागात पडताळणी होणार आहे की नाही तुम्हालाही माहिती नाही, पण तरीही आपण आपल्या सेफ्टी पॉईंट म्हणून आपलं उत्पन्नाचा दाखला, आपलं रेशन कार्ड अपडेट करा, आधार कार्ड, पॅन कार्ड देखील प्रॉपर अपडेट करून घ्या आणि आपलं बँक खात्याशी संदर्भातील सगळे डॉक्युमेंट स्वतःजवळ ठेवा. याचे कधीही मागणी होऊ शकते. तुम्ही जर एकदम क्लिअर कट असेल तर त्यामध्ये भीती घाबरण्याची गरज नाही, पण सांगता येत नाही, कधीही मागणी होऊ शकते. हे डॉक्युमेंट क्लिअर, कारण की ही योजना 5 वर्ष सुरू राहणार आहे आणि 2025 हे त्यातलं दुसरं वर्ष आहे. तर नक्कीच यामध्ये तुम्ही कागदपत्रांची पूर्तता असेल, बँक खात्याच्या रिलेटेड गोष्टी असेल, ते सगळं क्लिअर करा. तुम्हाला शंका असतील तर कमेंट करा. आतापर्यंत किती पैसे झाले, कोणत्या बँकेत जमा झाले, कमेंट करा. कमेंट करायला शिका, व्यक्त व्हायला शिका. जितक्या जास्त कमेंट्स येतील तितकं जास्त त्या ठिकाणी सरकारला देखील याची माहिती मिळणार आहे आणि महिलांना किती महिला वाट पाहत आहे, प्रतीक्षा करत आहे ते देखील त्या ठिकाणी समजणार आहे. तर ही होती माहिती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.